मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. आता वाशी स्टेशनला आलो आहे. वाशी स्टेशनचे आपले मुंबई पोलीस आहेत, वाशी रेल्वे स्टेशनचे मनोज गुजर दादा माझे गेल्या वर्ष दीड वर्षापासूनचे कस्टमर आहेत. पहिले ते पनवेलला होते, त्यांची ड्युटी होती, आता इथे वाशीला शिफ्ट झाले आहेत. ते गेल्या वर्ष दीड वर्षापासून माझ्याकडे हा भीमसेनी कापूर वापरत आहे. अशी आपली सर्व्हिस आहे. चांगली चांगली लोकं आपल्याला ऑर्डर देतात. मग त्यामध्ये मुंबई पोलीस आहेत, रेल्वे पोलीस आहेत, पॉलिटिकल आहेत, सेलिब्रिटी आहेत, कोकणी ग्राहक आहेत, महाराष्ट्रातले आहेत. त्यांना विचारूया की ते गेल्या दीड वर्षापासून तो माझा कापूर वापरतात, तर तुम्हाला कसा म्हणजे वाटतोय कापूर आपला?
एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आहे. आपली सर्व्हिस कशी वाटते?
एक नंबर. आता मी काल फोन केला रात्री आणि आज सकाळी आला.
बघा, हे आपल्या कामाचं वैशिष्ट्य आहे. लोक आपल्याला जेव्हा कॉल करतात तर मी टंगळमंगळ करत नाही. कधी कधी उन्नीस बीस वर खाली होतं, कारण का मी एकटाच धावतो पळतो. माझ्याबरोबर मुलगा आहे, माझ्याबरोबर मुलगा आहे माझा मुलगा म्हणजे डिलिव्हरी बॉय.
मेहनत आहे, मेहनत आहे.
कधी कधी तो आला नाही तर मला लोड पडतो. तर अशी आपली सर्व्हिस आहे. माझे प्रोडक्ट जे सोलर लाईट, कापूर, कापूरदानी, हे काही माझा जर आपल्यापैकी लागला आपल्याला तर एक कॉल करा. संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस देण्याचे मी प्रयत्न करत असतो. धन्यवाद गुजर सर.